नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे अष्टलक्ष्मी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित आहे. हा श्लोक धैर्यलक्ष्मीसाठी लिहिण्यात आलेला आहे. जयवरवर्णिनी वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणी मंत्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणी पाप विमोचनी साधु जनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी सदा पालय माम. पहा किती सुंदर श्लोक आहे. जय वरवर्णिनी, तू वर देणारी आहेस, सर्वांना जय प्राप्त करून देणारी आहेस, तू वैष्णवी आहेस, विष्णूची ती वैष्णवी. भार्गवी, भार्गव ऋषींची तू कन्या म्हणून भार्गवी आहेस. मंत्रस्वरूपिणी म्हणजे मंत्रांमध्ये तुझा वास आहे. जे काही देवीचे बीज मंत्र असतात त्याच्यामध्ये तुझा वास आहे. मंत्रमयी आहेस तू. देवीचे अनेक मंत्र आहेत, त्या मंत्रांनी आपण जर देवीचे आवाहन केलं तर देवी प्रगट होते. सुरगणपूजित आहे, सर्व देवतांनी तुझी पूजा केलेली आहे. शीघ्र फलप्रद, तू जर भक्तांना आपल्या शीघ्र फळ देणारी आहेस. फळ म्हणजे काय? त्यांच्यावर कृपा कर, शीघ्रतेने त्यांच्यावर कृपा करतेस. ज्ञान विकासिनी आहेस तू, ज्ञानाचा विकास साध्य होतो तुझा. जर आम्ही प्रार्थना केली तुझी तर तू आम्हाला ज्ञान देतेस. शास्त्रनुते, शास्त्रांनी सुद्धा तुझं वर्णन केलेलं आहे, विविध शास्त्र आहेत त्यांनी सुद्धा. भवभयहारिणी, तू भयहरण करणारी आहेस, तू धैर्य वाढवणारी आहेस. पापविमोचनी, दुसऱ्यांचं पाप नाहीसं करणारी आहेस, धैर्य वाढवणारी आहेस. साधुजनाश्रित पादयुते, साधुजनांनी तुझ्या चरणी आश्रय घेतलेला आहे आणि ते तुझ्या पायांचं सेवन करतात, म्हणजे सेवा करतात आणि तुझी स्तुती करतात. तर हे मधुसूदन कामिनी, मधु राक्षसाचा वध करणाऱ्या विष्णूची जी कामिनी म्हणजेच हे देवी माते, हे धैर्यलक्ष्मी सदा पालय माम, हे धैर्यलक्ष्मी तू आमचं पालन कर असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. किती सुंदर आहे बघा. आता हा श्लोक कोणी म्हणावा? आयुष्यात यश मिळवण्याकरता धैर्य असणं आवश्यक आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्यवान माणूस त्यावर विजय प्राप्त करू शकतो.
त्यामुळे धैर्यलक्ष्मीच्या आधाराने ही मनोकामना पूर्ण केली जाते. हा श्लोक कोणी म्हणावा तर जास्त करून पोलीस क्षेत्र, संरक्षण क्षेत्र या क्षेत्रात जर कोणी काम करत असेल तर त्यांनी ह्या मंत्राचा जप करणं अतिशय आवश्यक आहे. करून पहा, आपल्याला याचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.